त्याच्यानंतर आम्ही बघतच होतो, काही काही आम्हाला कळाले, काही नाही कळाले. म्हणजे खंत याच गोष्टीची आहे की हे जे असे लोक आहे ना, हे लोक कलंक आहे. शपथ, एवढं भारी मंदिर आहे, इतकं भारी मंदिर आहे आणि हे हे काय करून ठेवलेलं आहे नावावर, आपल्या भिंतीवर.
नाशिक हे इतिहासात आणि रामायणात खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतं आणि याच नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नरमध्ये असं एक शंकराचं मंदिर आहे जे हजारो वर्ष जुनं आहे. स्थानिक लोकांना किंवा ठराविक लोकांना ते माहिती आहे, पण त्यांना सोडलं तर जास्त कोणाला ते माहितीच नाही आहे. सिन्नरपासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे, पण हे मंदिर बघायला मी आज पहिल्यांदा निघालो आहे.
नाशिकजवळून जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावर सिन्नर आहे आणि सिन्नरमध्ये एक महादेवाचं मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे, जवळपास हजार वर्ष जुनं आहे, गोंदेश्वर मंदिर करून. तर गोंदेश्वर मंदिर जवळपास अकरा किंवा बाराव्या शतकामध्ये बनलेलं आहे आणि ते हेमाडपंथी पद्धतीने बनलेलं आहे. म्हणजे एक त्याच्यामध्ये ते मंदिर बनवताना त्याच्यामध्ये चुना किंवा सिमेंटचा असं कोणत्या एखाद्या याचा वापर न करता दगडांमध्ये दगड अडकवून, म्हणजे दगड कापायचे त्या पद्धतीने त्याच्यामध्ये अडकवून तशा पद्धतीने ते मंदिर बनवलेलं आहे. आणि मंदिर पंचायतन पद्धतीचं आहे, म्हणजे मुख्य मंदिर जे शंकराचं मंदिर आहे ते मधोमध आणि नंतर चारही बाजूंनी उपमंदिर आहे, ज्याच्यामध्ये पहिलं पार्वतीचं मंदिर आहे, पार्वती देवीचं, नंतर गणपतीचं मंदिर, विष्णूचं मंदिर आणि सूर्यदेवाचं मंदिर, असे चार उपमंदिर आहे आणि मध्यभागी शंकराचं मंदिर आहे. गोविंदराव आहेत, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे असं इथले लोक म्हणतात. तर ते गोविंदरावांनी बांधलेले म्हणून गोविंदेश्वर असं नाव पडलं आणि नंतर ते काळानुसार गोविंदेश्वरचं गोंदेश्वर किंवा गोंडेश्वर असं झालं.
या मंदिराचं बांधकाम आणि कोरीवकाम बघून आम्ही थक्क झालो. यामधले काही दृश्य शोधण्याचा आणि ते दृश्य कोणते असतील याचा अंदाज लावला. जसं की हे दृश्य राम सेतू बांधतानाचं असावं. मध्ये राम आणि लक्ष्मण दिसताय, बाजूला वानरसेना दगड वाहताना दिसतीये, खाली एक सेतूसारखं पण दिसतंय. यामध्ये तर रावणाने कैलास पर्वत उचललेला आहे हे दृश्य वाटतं, कारण खाली रावण आहे, पर्वताच्या वरती शंकर पार्वती, एका बाजूला गणपती आणि दुसऱ्या बाजूला कार्तिकेय असावेत. बाहेर असलेली ही मूर्ती विश्वकर्माची, म्हणजे देवांचे जे आर्किटेक्ट आहे त्यांची मूर्ती असावी.
आता या मंदिरावर आहे ना बाहेरून पूर्ण नक्षीकाम बनवलेलं आहे. नक्षीकाम आहे, त्याच्यानंतर देवांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत, रामायणातले जे विविध दृश्य आहेत त्यांचे ते दृश्य कोरलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही बघतच होतो, काही काही आम्हाला कळाले, काही नाही कळाले. म्हणजे खंत याच गोष्टीची आहे की इतकं सुंदर मंदिर आहे, इतकं भारी आहे, इतकं खूप खूप काही बघण्यासारखं या मंदिरामध्ये, पण असं ऑफिशियल गाईड नाही या मंदिराला जो पूर्ण माहिती देऊ शकेल. सगळं आम्ही अंदाजच लावतोय पूर्ण की कोणती मूर्ती कशाची, कोणत्या देवाची असू शकते, काय असू शकते, कोणते दृश्य कोरलेले असू शकता, कोणते नाही, ते का बरं कोरलेले, काय कशा पद्धतीने. आता जिथे शंकराच्या पिंडीवर आपण शिवलिंगावर पाणी किंवा दूध अर्पण करतो, त्याच्यानंतर एक गोमुख असतं ज्याच्यातून ते पाणी बाहेर येतं मंदिरातून बाहेर. तर तिथे नॉर्मली सगळ्या मंदिरांमध्ये गोमुखच राहतं, पण इथे तसं गोमुख नव्हतं. तिथे मोराचे पिसारे दिसत होते, घोड्यासारखा आकार दिसत होता, पण मध्ये मध्ये सिंहासारखा पण दिसत होता. तर आम्ही ते चेक केलं, आम्ही आधी शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते असं कुठं सापडलं नाही, कारण ते तुटलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी इथे तुटलेल्या आहे. पण मंदिरामध्ये गेल्यानंतर सेम आकार एका खांबावर दिसला. जसं मंदिरामध्ये गेल्यानंतर एक अजून एक सभा मंडपासारखी प्रतिकृती बनवलेली, त्या खांबांवर कोरीव काम आहे, तर त्याच्यामध्ये पण एक सेम आकार दिसला. तर त्या आकारावरून आम्ही अंदाज लावला की हा आकार बाहेर असू शकतो, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं पण एक दाखवलेलं होतं की गोमुखातून जसं पाणी बाहेर येतं तसं त्या आकारातून पण पाणी बाहेर येत होतं. तर आम्ही फक्त अंदाज लावला, पण ते किती खरं आहे किती खोटं आहे काय ते आम्हाला काहीच माहीत नाही. तर तेवढीच एक खंत वाटते की एवढं सगळं बघण्यासारखं आहे, पण अशी पक्की माहिती आम्हाला नाही मिळालेली.